इनवितो तुम्हाला. करा टाळी बोला मुखी नाम, करा टाळी बोला मुखी नाम. विठ्ठल विठ्ठल मना येळू वेळा, विठ्ठल विठ्ठल मना येळू वेळा. हा सुख सवळा स्वर्गी नाही, हा सुख सवळा स्वर्गी नाही. कृष्ण विष्णू हरी गोविंद गोपाळ, कृष्ण विष्णू हरी गोविंद गोपाळ. मार्ग हा पंचाळ वैकुंठीचा, मार्ग हा प्रचाळ वैकुंठीचा. सकळाशी येते आया अधिकार, कलियोगी उदार हरीच्या नामे, कलियोगी उदार हरीच्या नामे. विठ्ठल विठ्ठल मना येळू नामा पाशीचारी मुक्ती, तुका म्हणे नामा पाशीचारी मुक्ती. आयशे बहु ग्रंथी बोलियले आ, आयशे बहु ग्रंथी बोलियले आ.